वणी सापुतारा रोडवर 2.61 लाखांचा अवैध गुटखा जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. महाराष्ट्र शासनाच्या अधिसूचनेनुसार आरोग्याच्या दृष्टीने गुटखा, पानमसाला, सुगंधित तंबाखू तसेच मानवी आरोग्यास हानिकारक असणाऱ्या खाद्यपदार्थांची विक्री, उत्पादन, साठवणूक, वाहतूक आदी व्यवसायांना प्रतिबंधित करण्यात आलेले आहे. त्या पार्श्वभूमीवर नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे ग्रामीण पोलिसांची जिल्हांतर्गत गुटख्याची वाहतूक, विक्री, वितरण व साठवणूक करणाऱ्यांविरुद्ध कारवाई सुरू आहे. दिनांक 4 एप्रिल रोजी वणी पोलीस ठाणे हद्दीत वणी सापुतारा रोडवर पिंपरी फाटा परिसरात काही संशयित इसम एका पांढरे रंगाचे स्विफ्ट डिझायर कारमध्ये गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशाने येणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पथकास मिळाली होती. त्यानुसार पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी वणी पोलीस स्टेशन हद्दीत पिंपरी फाटा परिसरात सापळा रचून पाठलाग करून स्विफ्ट डिझायर कार क्रमांक MH 15 EB 0731 मध्ये अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणारे नवाज नूर शेख, वय 50, राहणार वणी, तालुका दिंडोरी, मकसूद मोहम्मद सय्यद, वय 37, राहणार इंदिरानगर टेकडी, वणी, तालुका दिंडोरी यांना शिताफीने ताब्यात घेतले. त्यांच्या कब्जातून 2,61,800 रुपये किमतीचा अवैध गुटखा, Swift Dzire car, mobile phone असा एकूण 5,73,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यातील इसम हे महाराष्ट्र राज्यात उत्पादन, साठा व साठ्यास प्रतिबंधित असलेला गुटखा, सुगंधित स्वादिष्ट तंबाखू, पान मसाला, सुगंधित स्वादिष्ट सुपारी व तत्सम गुंगीकारक पदार्थ मानवी शरीरात सेवन करण्यास अपायकारक आहे, हे माहिती असताना देखील स्वतःच्या फायद्यासाठी अवैधरित्या गुटखा विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करताना मिळून आले असून त्यांच्या विरुद्ध वणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक सन 2024च्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याच्या सीमावर्ती भागांतून गुटखा व मद्याची अवैधरित्या होणारी तस्करी रोखण्यासाठी तीव्र स्वरूपात कारवाई करण्यात येत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश म्हस्के, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवाजी ढोंबरे, पोलीस हवालदार प्रवीण सानप, समजकर, किशोरी खराटे यांच्या पथकाने सदरील कारवाई केली आहे. प्रतिनिधी प्रणव गांगुर्डे, वणी, लोकराज्य न्यूज.